जय जय रघुवीर समर्थ. आता आपण सत्ताविसावा श्लोक बघू. भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी, रघुनायका सारिखा स्वामी शिरी, दुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. भवाच्या भये काय भीतोस लंडी म्हणजे अरे तू काय भेकड आहेस का? या संसाराला का बरं कशाचं भय वाटतंय तुला? या संसाराचं भय का वाटतं? म्हणजे संसार म्हणजेच हे भवसागर, भवाच्या भय म्हटलंय. या भवसागराचं भय तुला का वाटतंय? कशासाठी घाबरतोय? तिथे काय खूप पराक्रम करावा लागतो असं काहीच नसतं. हे माणसाने लक्षात ठेवायला हवं. काय आहे की समजा एखादा दाढी मिशा आल्यावर एखादा मनुष्य रांगायला लागला तर ते शोभेल का? तसं तुम्ही प्रपंचात पडल्यानंतर या भवसागराची भीती सोडून द्यायला पाहिजे. आणि ती सोडताना काय हवं तर मनुष्याने ईश्वरावर निष्ठा ठेवावी की तो करून घेईल आणि आलेल्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी धैर्याने <clears throat> उभं राहिलं पाहिजे. म्हणजे मग म्हणजे मग काय होईल की भवाच्या भये काय भीतोस लटी, भीती वाटणारच नाही. आणि मग धरी रे मना धीर धाकास सांडी. आता धाक कशाचा वाटतो? तो प्रपंचाचा धाक असतो. तर तो तो भगवंतावर सोडायचा. प्रारब्धानुसार जे व्हायचं असेल ते होणारच आहे. म्हणून समर्थ म्हणतायत की अरे मना, तू धैर्य धारण कर, धाक सोडून दे, भय बाळगू नकोस. आणि विश्वास वाढवण्यासाठी ते सांगतायत की भगवंतासारखा म्हणजे रामचंद्रासारखा धनी तुझ्या मस्तकावर आहे. रघुनायकासारखा स्वामी श्री म्हटलंय ना, म्हणजे रामचंद्रासारखा धनी जर त्याची तू आराधना केली तर तो तुझ्या मस्तकावर आहे आणि त्याच्या कृपाछत्राखाली तू राहतोयस तेव्हा तो भक्तांच्या रक्षणाकरताच त्याच्या हातात धनुष्य आहे, धनुष्यधारी राम आहे. तो असा धनुष्याचा टणत्कार कर टणत्कार करत असतो. त्याच्या त्याच्या तो भक्तांचं रक्षण करण्याकरता हातात धनुष्य धरून सज्ज आहे. तो तुझी उपेक्षा करेल का? तो कधीही तुझी उपेक्षा करणार नाही. उपेक्षी कदा कोपल्या दंडधारी म्हटलंय. म्हणजे हातामध्ये दंड धारण केलेला आहे, हातामध्ये धनुष्य आहे, तो तुझी कधीच उपेक्षा करणार नाही. पण केव्हा हे शक्य आहे? जर तू भगवंताचा झालास, भगवंताचं नामस्मरण केलं, भगवंताची प्रार्थना करत राहिलास, त्याला विस त्याचं विस्मरण जर तुला झालं नाही तरच हे शक्य आहे. नाहीतर आपण जर भगवंताला विसरलो तर तो आपल्या पाठी उभा राहत नाही.
नाहीतर तो दक्षच असतो. असा समर्थांसारखा दक्ष असलेला तुमच्या हातात दंड धरलेला तुझ्या पाठीशी उभा आहे, तेव्हा तुला मृत्यूचं भय सुद्धा बाळगण्याचं कारण नाही. कारण त्या भगवंताच्यामुळे मृत्यू तसा मृत्यू टळत नाही, पण जर तुझ्यावर काही संकटामुळे येणार असेल तर ते संकटाचं भय तू बाळगू नको. मृत्यूचं भय देखील त्याच्यामुळे टळू शकतं. म्हणजे जसं एखाद्या ॲक्सिडेंट होतो, पण त्याच्यातून देखील जर भगवंताचा तू भक्त असला तर त्याच्यातूनही तू वाचू शकतो. म्हणून त्यांनी सांगितलंय की शेवटच्या नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी, हातात दंड घेऊन तो तुझं संरक्षण करायला बसलेलाच आहे. पुढचा श्लोक आहे अठ्ठावीसा. दीनानाथ हा काम राम को दंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी, जना वाक्यने मस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. सांगितलंच आहे की दीनानाथ हा, आता हे जे श्लोक आहेत ना नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, हे दहा श्लोक आहेत एका पाठोपाठ. जसे आपले दोन दोन जसं घेतो तसेच आपण घेऊ, पण ते सगळे राम रस समर्थ म्हणजे राम ही आपल्या दासाची उपेक्षा कधीच करत नाही, असं नुपेक्षी कदा रामदासाभिमानी असं शेवटची ओळ असलेले दहा श्लोक आहेत, ते आपल्याला आता बघायचे आहेत. <clears throat> तर परमेश्वर दीनानाथ हा राम कोदंडधारी म्हणजे परमेश्वर आपल्या भक्ताची कधीही उपेक्षा करत नाही, कारण त्याच्या हातामध्ये धनुष्यबाण असतो. त्या धनुष्यबाणाने तो सदैव टणत्कार करत असतो आणि आपल्या भक्ताला वाचवत असतो. कोणत्याही जीवाला कोणा आपल्याला पाहतो आपण, पण कोणाचा तरी आधार लागतो. जसं लहान मूल असेल तर तो आईचा आधार घेतो, थोडं मोठं झाल्यावर कधी वडिलांचा आधार घेतो. मग आपण भगवंताचा आधार का घ्यायचा नाही? आपण जर भगवंताचा आधार घेतला तर त्याच्या बळावर आपल्याला खूप धैर्य मिळतं. इव्हन आपण साधं बघा की एक कुत्रं जरी असलं घरातलं तरी ते घरातनं खूप भुंकतं, म्हणजे त्याला सुद्धा धन्याचा आधार लागतो. म्हणून आपण ईश्वराचाच आधार घ्यावा आणि त्याच्या भरवशावर राहिलं तर परमेश्वर हाच आपला आधार आहे असा विचार करून आपण कुठलंही कार्य केलं तर ते कार्य सहज साध्य होतं. त्यांनी म्हटलेलं आहे की कोणाकोणाला ते मदत करत असतात. पुढे देखता काळ पोटी थरारी, म्हणजे काळ जरी आला तरी तो सुद्धा तुमच्या याला घाबरतो.
ज <clears throat> तो कारण काय की जे का रंजले गांजले त्यांचे ते नाथ असतात. आता राम समर्थ म्हणा किंवा रामदास स्वामी म्हणा किंवा राम म्हणा, हे सगळे जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले असे जे आहेत, म्हणजे रंजले गांजलेल्यांना किंवा दुःखितांना सहाय्य देण्याकरता भगवंत नेहमीच तयार असतात. पण तुम्ही भगवंताला आठवलं पाहिजे, त्याची आठवण केली पाहिजे. तो नाथ आहे, रक्षक आहे, पालक सुद्धा आहे. असा हा रामचंद्र दीनानाथ, त्यांनी म्हटलंय दीनानाथ हा तर दीनांचं रक्षण करणारा तो आहे. तो हातात धनुष्य घेतलेला आहे. असा राम तुमचं, त्यालाच तुम्ही कोदंडधारी सुद्धा म्हटलेलं आहे, किंवा कोदंड, कोदंडधारी किंवा कोदंड पाणी, त्याच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. <clears throat> त्याचा तो सर्वांना धाक दाखवत असतो आणि त्या रामाला हे त्रिभुवन सुद्धा घाबरते. कळी काळालाही त्याचा थरकाप येतो, भयाने घाबरतो. समर्थ म्हणतात की मी अतिशयोक्ती करत नाही, पण हे माझं जे बोलणं आहे ते नेमस्त आहे. जनावाक्य नेमस्त हे सत्यमाने, हे सत्यवाक्य आहे मी बोललेलं, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे भगवंताचं सहाय्य घेण्याचं ठरवा किंवा भगवंताची भक्ती करा. आता संत जे असतात ते निस्वार्थी असतात, सत्यवादी असतात आणि ते कधीच अतिशयोक्ती सांगत नाहीत. त्यांनी जे सांगितलं, जे ते जे सांगतात ते नेहमीच खरं होतं. असं रामाचं सामर्थ्य असं अलौकिक आहे. इव्हन तो भक्त वत्सल हृदय, म्हणजे त्याचं हृदय सुद्धा भक्तवत्सल आहे, भक्ताची उपेक्षा कधीच तो करत नाही. म्हणून आणि समर्थ म्हणतात की हे माझं, समर्थ एक हे होऊन गेले संत, त्याच्यामुळे म्हणतात की हे माझं बोलणं नेमस्त आहे, म्हणजे वस्तुस्थितीला धरून मी बोलत आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आता पुढचा श्लोक आहे एकोणतीसावा. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्तरी पुश्री कांबिवाजे, पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. हे सगळं रामदासाभिमानीच्या श्लोकातलंच आहे. दहा श्लोक असे आहेत. तर रामाने भगवंताचं आपल्या भक्ताचं रक्षण करीन अशी जणू काही प्रतिज्ञाच घेतलेली आहे आणि त्यामुळे तो सदैव ते सदा ब्रीद गाजे, म्हणजे त्याच्या पायातलं तोडर, ब्रीद म्हणजे तोडर म्हटलेलं आहे, तो तोडर सदैव सदैव असा वाजवत असतो पाय, की मी भक्तांचं रक्षण करणारच आहे. आणि हे लोकांना समजण्याकरता तो पायाचा आवाज करत असतो. पा पायामधलं तोडर वाजवत असतो. जर कोणी भक्तांचा छळ करीत असेल तर अशा दुष्टांच्या मस्तकावर हातातलं शस्त्र सुद्धा भगवंत म्हणजे राम उगारतात आणि आपल्या भक्ताचं रक्षण करतात. म्हणून समर्थांनी म्हटलेलं आहे की रक्षण करण्याकरता राम हा सदैव तयार राम सदैव तयार असतात. आता त्यांनी काय म्हटलंय, बळे भक्त रिपू श्री कांबीवाजे, म्हणजे त्यांनी रक्षण करतात. पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, असं सांगितलंय की रामानी अयोध्ये रामानी जेव्हा आपला अवतार कार्य संपवलं तेव्हा त्या अयोध्येमधले सगळी लोक म्हणायला लागली की आम्हाला तुमच्याबरोबर घेऊन जा. तर त्यांनी अनेक विमानं आली आणि अयोध्येच्या बऱ्याच ज्या ज्या लोकांची इच्छा होती त्या सगळ्या लोकांना त्यांनी विमानात बसवून आपल्याबरोबर स्वर्गाला नेलं. तर नुपेक्षी कदा राम असे पुरी वाहिली सर्व जेणे विमाने, तर अशा प्रकारे त्यांनी त्यांनी केलेलं आहे. पण इथे काय सांगितलंय की परमार्थात व्यक्ती परमार्थाकडे वळल्यानंतर व्यक्ती शांत असते, सोशिक असते आणि दयाळू व क्षमाशीलही होऊ शकते. तर राम कसा आहे, जर नाठाळाचे माथी घालीन पाठी, असं त्यांनी म्हटलेलं आहे संतांनी, की जो कोणी भगवंताकडे येणार नाही आणि त्याची भक्ताची कुचाळकी करेत त्याच्या पाठीवर काठी घालायला राम सदैव तयारच असतात. म्हणजे दुष्टांचं निर्दालन आणि संतांचं पालन हे त्यांचं कर्तव्य आहे. त्याच्यासाठीच रामाचा जन्म झालेला आहे. कृष्णाचा जन्म तसाच आहे की दुष्टांचं परिपात्य करायचं आणि सज्जनांचं संकट करायचं, सज्जनांना स सज्जनांना न्याय मिळवून द्यायचा, याच्याकरता त्यांचं अवतार झालेले आहेत. म्हणून रामाने सुद्धा म्हटलंय की भक्तांच्या संरक्षणासाठी शत्रूचं पारिपत्य करताना मी मागे पुढे पाहणार नाही, अशी त्यांनी खात्री दिलेली आहे समर्थांनी. की रामचंद्राचा आणखीन एक महत्त्वाचा गुण असा आहे की त्यांच्याजवळ अजे दुजे म्हणजे हा माझा हा परका हा भाव कधीच नव्हता, हा भेद ते कधीच बा बाळगत नसत, ते उदार होते. औदार्य औदार्य हे त्यांचं विलक्षण गुण आहे. त्याच्यानंतर खूप लोकांना म्हणजे सगळ्यांना औदार्यामुळेच त्यांनी आपल्याबरोबर विमानातनं स्वर्गाला नेलेलं आहे. असं असा म्हणजे राम आपल्या भक्ताची कधीही उपेक्षा करत नाही. पुढचा श्लोक आपण बघू. समर्थाचिया समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीळा वर्णिती लोकतीनी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. हा जो श्लोक आहे ना, या श्लोकावरतीच एक गोष्ट आहे.
म्हणजे समर्थ, आता समर्थ म्हणजे कोण कोण, तर समर्थ रामदास होऊ शकतात, समर्थात राम येऊ शकतात, समर्थात हनुमंत सुद्धा येऊ शकतात. हे सगळेच समर्थ आहेत. ह्या समर्थांच्याकडे वाकड्या दृष्टीने जर कोणी पाहिलं म्हणजे त्यांच्या शिष्याकडे, तर ते काय करतात ह्याची गोष्ट त्यांनी इथे सांगितली आहे. एक गरीब समर्थ असे गावोगाव हिंडत असतात, तेव्हा एका गावाला गेले असताना एक गरीब दाम्पत्य असतं, त्यांना तीन चार मुलं असतात. ते समर्थांना भेटतात आणि म्हणतात, तुम्हाला कोणता या चार तीन चार मुल चार मुलांमधला कोणता मुलगा हवा असेल तो तुम्ही तुमच्याजवळ घेऊन जा, आम्हाला चा आम्ही द्यायला तयार आहे. तर हा मधुकर जरा चुणचुणीत वाटतो, सगळ्यांशी बोलतात, त्याच्यात हा मधुकर चुणचुणीत वाटतो. तो म्हणतात की ह्या मधुकराला मला द्या. आणि मग त्या मुलाला घेतात बरोबर, लहान असतो तो, दहा बारा वर्षाचा, त्याला सगळं शिकवतात, सगळं भक्तात, त्याचे इतर भक्त समर्थांचे असतात ते त्याला शिकवतात आणि म्हणतात आता हा बरा आहे मला न्यायला बरोबर. म्हणून समर्थ जेव्हा गावोगाव हिंडतात तेव्हा त्या मधुकराला बरोबर घेऊन जातात आणि एका गावात येतात. त्या गावामध्ये गावाच्या थोडंसं बाहेर असं मारुतीचं देऊळ असतं. कुठे उतरावं तर ते नेहमी असेच मारुतीच्या देवळात वगैरे उतरतात. तसे ते मारुतीच्या देवळात उतरतात, जवळ नदी वगैरे असेल त्याच्यावर आंघोळ स्नान करतात आणि मग त्या मधुकराला सांगतात की आता तू गावात जा आणि माधुकरी मागून आण. कारण असं की दोन वाज वाजून गेलेले असतात, म्हणजे बराच उशीर झालेला असतो आणि आता माधुकरी मागितली तर एखाद्या वेळा मिळेल, नाही तर मिळणारही नाही. कारण लोक जेवणा पूर्वीच्या काळी पद्धत अशी होती की जेवणापूर्वी माधुकरी देत असत. तो जायला लागतो, गावामध्ये जातो. गावात गेल्यानंतर काही लोक भेटतात, त्याला विचारतात मधुकराला, कोण तू, काय, कसा आला. माधु तो सांगतो की मी माधुकरी मागायला आलोय. तर ते म्हणतात, अरे तू खूप तुला खूप उशीर झाला, नाही तर आम्हीच तुला माधुकरी दिली असती. पण म्हणे आता एकच सांगतो, ह्या गावात एक घर आहे की जे लोक जे गृहस्थ उशिरा जेवतात, तर त्यांच्याकडे तू जा आणि ते चांगले आहेत मनाने, ते तुला माधुकरी देतील. म्हणून हा त्यांचं आडनाव जोशी आणि ते ज्योतिषी असतात. तर हा तिथे जातो त्यांच्या घरी, त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या घरी जातो आणि हा श्लोक म्हणतो, समर्थाची या सेवक आवकृपा आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीला वर्णिती लोकतीनी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, जय जय रघुवीर समर्थ. मोठ्याने श्लोक म्हणतो. श्लोक ऐकून ते ज्योतिषी बुवा बाहेर येतात आणि त्याच्याकडे बघतात आणि म्हणतात, ही काय वेळ आहे का रे माधुकरी मागायची?
ठीक आहे म्हणे, ये आतमध्ये. त्याला आत बोलवतात. माधुकरी तर देतच नाही, पण त्याला जन्म विचारतात आणि तो सांगतो माझा जन्म अमुक अमुक तारीख. ते कुंडली मांडतात, ज्योतिषी असतात ना, कुंडली मांडतात आणि त्याला सांगतात, हे बघ उद्या तुझा बा दुपारी बारा वाजता तुझा मृत्यू होणार आहे, तेव्हा आता तू ही माधुकरी मागणं वगैरे सोड आणि जा आपल्या ह्याच्याकडे. तर तो म्हणतो की माझे महा माझे जे गुरु आहेत ते समर्थ आहेत मला हे करायला. पण तरी त्याच्या मनात कुठेतरी भीती वाटत असते की अरे ह्या ज्योतिषांनी सांगितल्याप्रमाणे आपला जर उद्या मृत्यू झाला तर आपल्याला आपल्या आईवडिलांना भेटता येणार नाही, भावांना भेटता येणार नाही, असे त्याच्या मनात अनेक विचार येतात आणि तो खूप घाबरून जातो. समर्थांकडे मंदिरात येतो मारुतीच्या, ते म्हणतात आणि रडायला लागतो, काय झालं रे तुला, काही सांगत नाही. पण मग त्याच्या पाठीवरनं हात फिरवल्यावर ते सा तो सांगतो की असं असं मी एका घरी माधुकरी मागायला गेलो होतो, तर तिथे काय झालं की ते त्यांनी माझं ज्योतिष पाहिलं आणि सांगितलं की उद्या दुपारी बारा वाजता तू मरशील, बारा, आता त्याच्यानंतर तू जिवंत राहू शकणार नाही. मला म्हणे माझ्या आईवडिलांची खूप आठवण येते आहे, आईवडिलांना भेटायला जायचं म्हटलं तर चार दिवस लागणार आहेत, मी कसं काय जाऊ शकेन, आणि आता मी तर उद्या मरणार. आणि एकदम त्याला खूप ताप भरतो, तापाने फणफणतो. समर्थ मग बघतात त्याच्याकडे आणि त्याला झोपवतात, त्याचे हातपाय चेपतात, त्याला आता औषधं तर काहीच नसतात, पण ते आपल्या ह्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला म्हणतात की अरे आंघोळ कर. तर तो म्हणतो आंघोळ कशाला करू, मला मरायचंच तर आहे आज, तू कर तर खरी आंघोळ. बरं म्हणे तुझ्या म्हणे माझ्यात एनर्जी नाही. तर ते त्याला स्वतःच्या मांडीवर घेतात आणि समर्थ त्याला स्नान घालतात आणि त्याच्यानंतर त्याचा ताप आपोआप नाहीसा होतो. मग ते म्हणतात अरे तुला खूप रात्रभर ताप होता ना, म्हणून मला जागरण झालंय, तर आता घोंगडी अंथरतात, मी या घोंगडीवर आता झोपणार आणि अंगावर पांघरून घेऊन. तुला एकच सांगतो, तुला कोणीही बोलावलं तरी तू माझ्या या घोंगडीवरनं उठायचं नाही आणि ही घोंगडी सोडायची नाही, एवढं तू माझं सांगितलेलं ऐक आणि आता मी झोपणार आहे. म्हणून समर्थ साधारण नऊ दहा वाजता झोपतात आणि जसं बाराची वेळ यायला लागते तसं यम येतात, यमदूत येतात आणि ते यमदूत म्हणतात मधुकरा इकडे ये. तो म्हणतो मी येणार नाही, मला माझ्या गुरूंनी सांगितलंय की ही घोंगडी सोडायची नाही, त्या घोंगडीच्या बाहेर मी येणार नाही. ते फास टाकतात पण तो फास घोंगडीपर्यंत पोचतच नाही. खूप वेळा ते दोन तीन वेळा बोलवायचा प्रयत्न करतात, तो येत नाही. नको, मागच्या वेळा आपण त्या आजामेळाला नेलं न्यायला आलो होतो तेव्हा असेच भगवंताचे दूत आले ना आपल्याला काही केलं तर जाऊ द्या, आपण परत जावं आणि यमालाच सांगावं. झालं, ते परत जातात, यमाला सांगतात. यम म्हणतो कसा नाही येत, मी जातो. यम स्वतः रेड्यावर येतो आणि तोही पाश तोही बोलावतो मधुकराला. मधुकर म्हणतो मी इथून सोडणार नाही, मी ही घोंगडी सोडून कुठेही येणार नाही. तोही खूप वेळ वाट पाहतो आणि शेवटी हे यम सुद्धा फास्ट टाकतो, तो पोचत नाही, तोही निघून जातो. आणि मग स साडेबारा जेव्हा वाजतात, बाराची वेळ टळून जाते, तेव्हा समर्थ उठतात. ते म्हणतात मधुकरा काय झालं रे? तो सांगतो असं असं घडलं म्हणून, जी जी घडलेली गोष्ट असते ती. तर ते म्हणतात आता असं कर, आता तू आंघोळ कर, स्नान कर, आपला अन्निक आवर आणि त्या ज्या घरी ज्या जोशी बुवांनी तुला भविष्य सांगितलं होतं त्यांच्याच घरी जाऊन तो श्लोक पुन्हा म्हण आणि माधुकरी माग. झालं, हा जातो तिथे त्या घरी आणि जोर यांनी पुन्हा श्लोक म्हणतो, समर्थाची या सेवका वक्रपा आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, जय जय रघुवीर समर्थ. हा श्लोक ऐकतात आणि ते जोशीबुवा बाहेर येतात, म्हणतात अरे तू जिवंत कसा, असा कोण? तर तो म्हणतो माझ्या माझे जे हे आहेत ना समर्थ महाराज गुरु, तर त्यांच्यामुळे मी जिवंत आहे म्हणे. तर म्हणे असे कोणते तुझे गुरु, त्यांचं कसं काय सामर्थ्य आहे हे मला बघितलंच पाहिजे. तर तो म्हणतो की चला ना म्हणे, मी येईन उद्या, उद्या नाही आत्ताच चला म्हणे बघायला. तो त्यांना घेऊन येतो मंदिरात. आल्यानंतर समर्थ त्या ज्योतिष जोशीबुवांना सांगतात, काय हो म्हणे, तू तो सांगतो तुम्ही कोण काय सगळं आपली माहिती देतो आणि म्हणतो मी ज्योतिषी आहे. तर म्हणे तुम्हाला हे माहीत नाही का म्हणे की कोणालाही मृत्यूचं ज्योतिष्य सांगायचं नसतं. आता तुम्ही लक्षात ठेवा की ह्यानंतर कोणालाही मृत्यू येणार आहे हे ज्योतिष्य कधीही सांगायचं नाही. मग ते समर्थांना शरण जातात आणि ते म्हणतात माझं चुकलं, मी सांगितलं हे, आणि क्षमा मागतात आणि मग तिथे त्यांचा अनुग्रह घेतात समर्थांचा. तर म्हणजे काय की मी सांगितलं पहिल्यांदाच की राम समर्थ, रामदास स्वामी किंवा हनुमंत कोणीही इतके समर्थ आहेत की आपल्या दासाचं म्हणजे त्यां आपल्या शिष्याचं ते नेहमी रक्षण करतात. ते आपल्या दासाची कधीही उपेक्षा करत नाही. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, आपल्या दासाची उपेक्षा करत नाही. जय जय रघुवीर समर्थ.